नमस्कार, आपण पाहत आहात S P India news. मी
दीपावलीचा तेजोमय प्रकाश निराधारांच्या जीवनात टाकून दिवाळी साजरी. सोलापूर. दिवाळीचा आनंद साजरा करीत असता सभोवतालची गरीब बेघर यांचा विसर पडतो. समाज घटक म्हणून अशा निराश्रितांना दिवाळीचा आनंद देणे हे आपले कर्तव्य, असे प्रतिपादन मच्छिंद्र भोसले, अध्यक्ष, राष्ट्रीय भटक्या विमुक्त जाती यांनी केले. सोलापूर रेल्वे प्रवासी संघटनेतर्फे आयोजित बेघर निवारा केंद्र, कुष्ठरोग वसाहत येथील दिवाळी फराळ वाटप आणि सांस्कृतिक कार्यक्रम तसेच बेघरवासियांना अभ्यंग स्नान असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. फक्त एवढ्यापुरतेच नसून तर रेल्वे स्टेशन परिसर, सिद्धेश्वर मंदिर, साजीरवाले दर्गा या ठिकाणी जे गरीब लोक असतात अशांना सुद्धा दिवाळीचा फराळ वाटप करण्यात आला. पुढे भोसले सर म्हणाले की स्वतः भोवतालचा काळोख कोणीही मिटवतो, परंतु इतरांच्या जीवनातील काळोख मिटवतो तोच खरा व हीच खरी दिवाळी. अशा सामाजिक उपक्रमाने समाजात खऱ्या अर्थाने सलोखा निर्माण होतो. या सलोख्यामध्येच करुणा व ईश्वराचे रूप असते, असे म्हणाले. प्रास्ताविकेत प्रवासी संघटनेचे अध्यक्ष राजाभाऊ जाधव म्हणाले, बेघर निराश्रित यांची वसाहतीत दिवाळी फराळ फराळ वाटप, अभ्यंग स्नान व मनोरंजन कार्यक्रम मागील दहा वर्षाहून अधिक काळापासून करीत आहोत. निराश्रितांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून समाधान वाटते. दिवाळीचा आनंद सर्व समाज घटकांना मिळाला पाहिजे अशी आमची भावना असते. या कार्यक्रमाप्रसंगी मुद्दामपणे आयोजित कार्यक्रम क्रीडा शिक्षक व विज्ञान शिक्षक या क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य केलेल्या एस पी चॅनल फाउंडेशनाच्या वतीने संतोष जाधव, संतोष पाटील, महेश कोरे यांना आदर्श शिक्षक व विज्ञान शिक्षक सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. या प्रसंगी बोलताना सोलापूर कबड्डी संघाचे जनरल सेक्रेटरी संतोष जाधव तसेच विद्यापीठ बुद्धिबळाचे संतोष पाटील सरांनी कृतज्ञता व्यक्त करत म्हणाले, बेघर निराश्रित यांच्या उपस्थित सन्मान स्वीकारला हा अत्युच्च आनंदाचा क्षण आहे. आभार व्यक्त करताना अशोक वाघमारे म्हणाले, सोलापूर रेल्वे प्रवासी संघटना नेहमी शिक्षक, प्रशिक्षक, समाजसेवक, अधिकारी, वकील, उद्योगपती, पत्रकार, चॅनलवाले यांना घेऊन आमच्यासोबत नेहमीच दिवाळी सण साजरा केलाय. बेघरवासियांना फराळासोबत अभ्यंग स्नान तसेच मनो मनोरंजनात्मक कार्यक्रम केलाय, याबद्दल आभार. आणि जाधव सर यांनी बासरी, सुरेल बासरी वाजून प्रेक्षकांना बेधुंद केले. मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून सत्यदर्शन चॅनलचे संपादक श्री रवींद्र जोगीपेटकर, उद्योगपती मयूर माने, राष्ट्रीय प्रचारक गौतम बसोडे यांची उपस्थिती होती. सदर कार्यक्रमावेळी सुमधुर गायक इसू पिरजादे व त्यांची टीम पौर्णिमा कंदगदले, कल्पना शिंदे, प्राचार्य राजकुमार यांच्या सदाबहार गाण्याने वातावरण मंत्र मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन संतोष जाधव यांनी केले, तर आभार अशोक यांनी अशोक वाघमारे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीकरिता वसीम शेख, राजेंद्र कांबळे, नितीन नवगिरे, मयूर भोज, रफिक गारे आदींनी परिश्रम घेतले.